नमस्कार मंडळी, नमस्कार. VATRATAYAN YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. चला, अयोध्येतील राम मंदिर लवकरच लोकार्पण होणार आहे, लोकांना दर्शनासाठी खुलं होणार आहे, राम लल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि हे सगळे आनंदाचे दिवस काहींच्या रुसव्या फुगव्यामुळं वाया चाललेत. टीका टिप्पणी नको त्यावेळीच सुरू आहे, पण ठीक आहे, हे असं चालायचंच. चांगल्या गोष्टी घडत असताना त्याला वाईट काही अडसर आल्याशिवाय मजा येत नाही. चला तर ही झाली पार्श्वभूमी. आणि आजच्या वात्रटिकेचं माझ्या शीर्षक आहे, तुमच्या संग मला येऊ द्या की र, रामाचं दर्शन घेऊ द्या की. संग मला येऊ द्या की र, रामाचं दर्शन घेऊ द्या की. रामलल्लाच्या आगमनासाठी अयोध्या सजू लागली. रुसवे फुगवे हेव्या दाव्यांनी चांगलीच गाजू लागली. मला आमंत्रण नाही त्याला बघा बोलावलंय, मला आमंत्रण नाही त्याला बघा बोलावलं गेलं. गाजराची पुंगी वाजवून नुसतंच डोलावलं गेलं. रडत राऊत चिडला, नका बोलू हृदयात राम आहे. श्रीरामाचा इव्हेंट करायचा त्याचं हे काम आहे. राजसाहेबांना बोलवणार, उद्धव साहेबांना टोलवणार, रामाचा सातबारा नसताना काहींना नुसतं झुलवणार. मंदिराचं क्रेडिट भाजप घेतंय याला काय अर्थ आहे? मंदिराचं क्रेडिट भाजप घेतंय याला काय अर्थ आहे? फक्त मंदिरं बांधा सत्ता येते, बाकी सारं व्यर्थ आहे. कुणी जात्यात भरडलं जातंय, कुणी सुपात आहे. राम नाम सत्य हैचा घोष आमच्याच हातात आहे. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया अशाच एखाद्या मिश्किल वात्रटिकेसह. धन्यवाद.